Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
माता रमाई स्मारक व्हावं म्हणून बौद्ध समाजातर्फे बेमुदत उपोषण. पिंपरी चौकमधील आरक्षित असणारं माता रमाई स्मारक लवकरात लवकर व्हावं म्हणून बेमुदत उपोषण सुरू आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर भाजपची सत्ता असताना माता रमाई स्मारकाचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. मात्र आतापर्यंत या स्मारकाचं काम सुरूही झालेलं नाही. अनेक वेळा स्मारक व्हावं म्हणून आंदोलनही झालं, तरीसुद्धा माता रमाई स्मारकाचं काम अद्याप सुरू झालेलं नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पिंपरी चिंचवड दौऱ्यावर असताना समाज बांधवांनी भेट घेत स्मारकासंबंधित चर्चा केली होती. मात्र तरीसुद्धा अजूनही स्मारकाचं काम झालेलं नाही. शासन प्रशासनाला वाटतं की हे स्मारक होऊ नये आणि यासाठी येणाऱ्या प्रशासनाची मानसिकता नसल्याचं समता सैनिक दलाचे मनोज गरबडे यांनी आरोप केला आहे.
दिवस आहे उपोषणाचा. काय तुम्ही आयुक्तांची भेट घेतली आहे का आणि तिकडून काही उत्तर आलं आहे का?
आज तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं प्रशासन हे नेहमी पी एम पी एलवरती आपलं बोट दाखवतं आणि आम्ही ज्या वेळेला गेल्या गणपती अनंत चतुर्थीच्या आदल्या दिवशी आम्ही आयुक्तांची भेट घेतली होती शिष्टमंडळाने. आयुक्तांनी आम्हाला सांगितले की गणेश विसर्जनानंतर आपण बैठक लावू, ही पी एम पी एल समाज बांधव आणि आम्ही स्वतः त्या बैठकीचं आयोजन करून आम्ही तुम्हाला कळवतो. परंतु गणेश विसर्जन होऊन देखील काळ उलटला गेला. आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, तरीही या ठिकाणी आयुक्तांचा आम्हाला कोणताही निरोप या ठिकाणी आलेला नाहीये. आणि स्वतः आयुक्त शेखर सिंग यांना थेरगाव या ठिकाणी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे हे सुद्धा आले होते. त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं आमच्या शिष्टमंडळाची ज्यावेळेला आम्ही त्यांना त्यांची भेट घेतली होती मुख्यमंत्र्यांची, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर स्मारकाचे काम लवकरात लवकर सुरू करावे, असे या वेळेला मुख्यमंत्र्यांनी सांगून देखील आयुक्तांनी त्यांचाही आदेश या ठिकाणी पाळलेला नाही, हे या ठिकाणी दिसून येत आहे.
ते माता रमाईसाठी बसलेले आहेत, याबद्दल काय सांगाल?
तुम्ही बघत असाल की गेली दहा ते पंधरा वर्ष समस्त पिंपरी चिंचवडकरांच्या वतीने, सर्व आंबेडकरी जनसमुदायाच्या वतीने माता रमाई स्मारकाचा जो प्रस्ताव दिला होता त्या प्रस्तावावरती अद्यापही कुठली कारवाई झालेली नाही आहे. जी टोलवाटोलवी चालू आहे, ज्या टेक्निकल गोष्टी सांगितल्या जात आहेत, पण ती पूर्तता करायचं कोणाचीच मानसिकता नाही आहे ह्या माध्यमातून दिसून येतं. कारण आज जर कोणाला जर आमरण उपोषण करायची वेळ येते त्याला सर्वभूत कारणीभूत असतील हे शासन प्रशासन. कारण या शासन प्रशासनाची मानसिकता नाही आहे की सहजरित्या जे आमची प्रेरणास्थळं आहेत, जे आमची प्रेरणास्थान आहेत, त्यांची स्मारकं बनावी, त्यांच्यातनं आम्ही त्यांची ऊर्जा घेऊन पुढे जावं, हे यांना कधीही वाटणार नाही अशी गोष्ट. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की या शासन प्रशासनाला वाटतं की कधीच हे स्मारक होऊ नये अशी यांची मानसिकता दिसते आणि मानसिकता जातीवादी मानसिकता आहे. कारण तुम्ही शहरातल्या जर इतर कुठल्याही गोष्टीचं तुम्ही बघितलं, डिप्या टाउन प्लॅनिंगच्या गोष्टी बघितल्या, सगळ्या गोष्टींचं जर ह्यांच्याकडं तांत्रिक गोष्टींनी, टेक्निकल गोष्टींनी जर माहिती असेल तर ही टोलाटोली का करतायत, ह्याच्या मागे कोणाचा हात आहे किंवा हे थांबवलं का जातंय, त्याचं पाळामुळं शोधणं खूप गरजेचं आहे. कारण ही पाळामुळं न शोधता बघा ना तुम्ही दहा पंधरा वर्ष झाले इथं जर हे आंदोलन होतंय आणि ह्याची कुणीच दखल घेत नाहीये, तर त्याचं कारण काय असावं? कारण स्पष्ट दिसतंय की त्यात तुमची मानसिकता नाही आहे. तुम्हाला वाटतं की माता रमाईचं स्मारक इथं होऊ नये. जर तुमची मानसिकता ही असेल तर येत्या काळात तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की तुम्हाला कसं रोडवर काढून ठेचायचंय. या आयुक्ताला इथले महानगरपालिकेच्या शेखर सिंहला मी सांगू इच्छितो या माध्यमातून, शेखर सिंह तुम्ही इंजिनियर आहात, तुम्हाला माहिती आहे सगळ्या टेक्निकल गोष्टी कशा काय आहेत, कुठल्या आहेत, कुठल्या जागा कशा लाटायच्या आणि कोणाच्या घशात घालायच्या, ठेकेदारांना कशा कुठल्या गोष्टी पोसायच्या आणि काय करायचंय. आत्ताच तुम्ही बघितलं असेल छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकांच्या बाबतीत पण काय खेळ खंडोबा झालाय. स्मारकांच्या बाबतीत तुम्ही कसे नियोजन करता आणि काय करताय आम्हाला चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. पण तुम्हाला आम्ही अल्टिमेट देतोय आंदोलनाच्या माध्यमातून, सर्व आंबेडकरी समाज, बौद्ध समाज हा अल्टिमेट देतोय की जर येत्या काळात जर तुम्ही लवकरात लवकर जरी डिसिजन घेतलं नाही आचारसंहिता लागायच्या आधी, तर तुम्हाला याचे परिणाम भोगावे लागतील. हे समता सैनिक दलाच्या माध्यमातून आम्ही सांगतोय. आणि सर्वप्रथम तुमचा आम्ही जाहीर धिक्कार आणि निषेध करतोय, कारण आमचे राष्ट्रीय अध्यक्ष येऊन सुद्धा तुम्ही त्यांना देखील सुद्धा खोटं बोलला, त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील हे तुम्ही नमूद करा.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.